आता पाहूयात ठाणे पालघरमधल्या महत्त्वाच्या 5 बातम्या. दहशतीचं रील बनवणाऱ्या तरुणांना अटक करण्यात आलेली आहे. नवी मुंबईमधील सर्व्हिस रोडवर एका चालत्या इनोव्हा गाडीच्या डिकीतून हात बाहेर लटकलेल्या अवस्थेत दिसत होता.
शायद ये डेड बॉडी है. देखो देखो देखो, ये हाथ बाहर आया है,
हा हात कुठल्या मृत शरीराचा किंवा कुणा व्यक्तीचा अपहरणाचा नसून हे कृत्य एक रील बनवण्याच्या नादामध्ये काही अतिउत्साही तरुणांनी केल्याचं समोर आलंय.
डेड बॉडी है. This is dead body. हाथ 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 हाथ. ये जो गाड़ी है, एक मिनट एक मिनट, मिनट, शायद ये डेड बॉडी है.
भिवंडीच्या खोणी गावातील सिद्धार्थ नगर इथं नंग्या तलवारी नाचवल्या गेलेल्या devidas patil असं तलवारी नाचवणाऱ्या तरुणाचं नाव असून रस्ता बंद केल्याच्या रागातनं त्यानं शिवीगाळ करत हे कृत्य केलेले.
ए लागल.
या प्रकरणी nizampur police ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय.
ए संजय, संजय लागल. ए लागल.
डोंबिवलीमध्ये गॅरेज चालवण्याच्या वादातनं उल्हासनगर गावामध्ये 10 ते 12 जणांच्या टोळक्यानं गॅरेज चालवणाऱ्या व्यक्तीवर हल्ला केला. या हल्ल्यादरम्यान वाचवायला गेलेल्या तरुणाला सदर टोळक्यानं जखमी केलंय. या प्रकरणी आता मांड्या टिटवाळा पोलिसांनी कारवाई सुरू केलेली आहे. पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यामध्ये काळ्याकुट्ट अंधारामध्ये पाण्यासाठी बोरिंगवर रात्ररात्रभर जागून महिलांना पाणी आणावं लागतंय. भीषण पाणी टंचाईचे चटके जाणवत असल्याने परिसरात हे भीषण चित्र पाहावयास मिळालेलं आहे.